नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर एकादशी निमित्त आज मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे बनवूया. वडे बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे वडे तेलकट होणार नाही, तेलात टाकल्यावर फुटणार नाही, तेलात टाकल्यावर विरघळणार नाही आणि वरून कुरकुरीत आतून मस्त असे हे पोकळ वडे बनवून तयार होतात, ज्याची चव मात्र कमाल येते. तर तुम्हाला इथं ह्या सगळ्या टिप्स मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला आधीच लाईक करा, का तर तुम्ही व्हिडिओ बघता आणि व्हिडिओला लाईक करत नाही. बरं, इथं तुम्ही हा vada बघू शकता, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून असा पोकळ गरमागरम vada खूप छान लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी साबुदाणा कशा पद्धतीने भिजवला ते सगळ्यात आधी सांगते. जर डिटेलमध्ये साबुदाणा मी भिजवण्यापासून जर व्हिडिओ शूट केला असता तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तुम्हाला सुद्धा पाहण्यासाठी बोरिंग झाला असता. तर चला, इथं मी 2 वाटी साबुदाणा घेतला होता. तर इथं मी 4 ते 5 माणसांच्या प्रमाणामध्ये साबुदाणा वडे बनवत आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये 20 ते 21 वडे बनवून तयार होतात. इथं साबुदाणा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतला, त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ठेवायचं, खूप जास्त पाणी ठेवायचं नाही. खूप जास्त पाणी ठेवलं तर वडे खूप तेलकट होतात किंवा तेलामध्ये फुटू शकतात. तर इथं तुम्ही साबुदाणा पाहिला, अगदी सुक्का सुक्का आहे तरीसुद्धा परफेक्ट असा हा साबुदाणा भिजलेला आहे. तर हा साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता, त्यामुळे शक्यता रात्रीच्या वेळेस जर साबुदाणा भिजत घातला तर तो अगदी मस्त असा भिजतो, ओलसर राहत नाही. तर हा साबुदाणा सगळा ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे जर मोठ्या ताटामध्ये जर साबुदाणा आपण जर हे मिश्रण तयार केलं तर आपल्याला व्यवस्थित असं हाताने हे चुरता येतं. इथे बघा, हा आपला साबुदाणा मस्त असा भिजून तयार आहे. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतले, त्यानंतर ओबडधोबड असे मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता याची भरड आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बरं, इथं शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत उकडलेले बटाटे. तर इथं बटाट्यांचं जे प्रमाण आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आपला जेवढा साबुदाणा आहे त्या साबुदाण्याच्या निम्मे बटाटे असले पाहिजेत, त्यापेक्षा जर बटाटे जास्त घेतले तर मात्र वडे कुरकुरीत होत नाही, एकदम वडे सॉफ्ट होतात आणि ते वडे खाताना तेवढे छान लागत नाही. त्यामुळे इथं जे बटाट्याचं प्रमाण आहे ते साबुदाण्यापेक्षा कमी असलं पाहिजे. तर इथं मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतले होते, अगदी छोटे छोटे बटाटे होते, खूप जास्त मोठे नव्हते. त्यानंतर इथं 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात. इथं हिरवी मिरचीचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं मी घातलेली आहे कोथिंबीर. जर तुम्हाला उपवासामध्ये कोथिंबीर चालत असेल तर घाला, नसेल चालत नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घालायचं. इथं मी साधं रेग्युलर जे मीठ आहे ते घातलेलं आहे, तुम्ही सेंधव मीठ घातलं तरीसुद्धा चालणार आहे.
त्यानंतर इथं मी जे लाल तिखट असतं ते घातलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर घाला, पण यानं काय होतं ना, चव तर छान येते, शिवाय वड्यांना रंगसुद्धा खूप सुरेख येतो, त्यामुळे थोडंसं लाल तिखट घाला. आता हे व्यवस्थित असं आपल्याला हाताने असं चुरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण हाताने हे असं व्यवस्थित चुरून घेतो, मळून घेतो, त्यावेळेस काय होतं ना, हा जो साबुदाणा जो आहे ना हलकासा फुटला जातो, ज्यामुळे काय होतं ना, यामध्ये ज्यावेळेस आपण वडे तळतो त्यावेळेस त्याची जी स्टीम आहे ती अशी आतमध्ये राहत नाही, असा व्यवस्थित असा हा vada तळला जातो. आणि ह्याची जी खूप सारी स्टीम तयार झाली ना तर vada फुटतो किंवा तो विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यता ना हे व्यवस्थित मिश्रण असं हाताने चुरून एकसंध करून घ्यायचं. इथं जितकं छान तुम्ही हे मिश्रण मळून घ्याल ना तितके सुंदर वडे बनवून तयार होतात. त्यानंतर इथं हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकत नाही. वडे बनवत असताना इथं महत्त्वाची टिप्स आपल्याला फॉलो करायची, ते म्हणजे वडे अजिबात गोल बनवायचे नाही, होता होईल तेवढे वडे असे हाताने चपटे बनवून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना, हे जे वडे आहेत हे असे वरून कुरकुरीत आतून पोकळ बनतात आणि जर गोल वडे जर तुम्ही केले तर ते तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो किंवा ते फुटण्याची सुद्धा शक्यता असते तेलामध्ये. त्यामुळे अशा प्रकारे चपटे वडे बनवून घ्यायचे. हे बघा, आणि व्यवस्थित असा यांना आकार द्यायचा. मिश्रण व्यवस्थित घट्ट असलं ना तर ते तेलकट होण्याची शक्यता कमी असते. हे मिश्रण खूप सैल असलं तर तेलकट होण्याची शक्यता थोडीशी जास्त असते आणि त्यासाठी तळण्यासाठी पण खूप सारा वेळ लागतो. त्यामुळे हे मिश्रण जे आहे हे थोडंसं घट्टसर असलं पाहिजे. इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा भिजवणंच आहे. खूप जास्त साबुदाण्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. आता इथं अशा प्रकारे मी सगळे वडे आधी बनवून घेणार आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असेल, आवडती रेसिपी असेल ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी नक्की तुमची रेसिपी ट्राय करेन. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता, ज्यामुळे अशाच छान छान रेसिपी ते सुद्धा घरी ट्राय करतील. तर इथे बघा, अशाच प्रकारे मी सगळे वडे आपले बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळे वडे मी एकसारखे बनवून घेतलेत, अजिबात असे बारीक मोठे वडे बनवले नाहीत. एकसारखे वडे जर बनवले तर ते एकसारखे तळले जातात, कमी जास्त वेळ लागत नाही. तर इथे हे बघा, अगदी एकसारखे हे वडे मी बनवून घेतलेले आहेत. असेच वडे तुम्ही बनवून झाकून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला खायचे त्यावेळेस तुम्ही गरमागरम हे वडे तळून घेऊ शकता. तर इथं जे तेल आहे हे मध्यम गरम असलं पाहिजे, म्हणजे आपण जसं भज्याला तेल गरम करून घेतो अगदी त्या पद्धतीचं, त्यापेक्षा जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. आता हे जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे वडे सोडायचे.
हलकेसे खालून शेकले की पलटून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी मस्त असे हे वडे तळून घ्यायचे. वडे थोडेसे तळत आले की गॅसची फ्लेम ही थोडीशी मध्यम करायची. जर मोठी गॅसची फ्लेम असेल तर ती मध्यम करायची, म्हणजे वडे छान वरून कुरकुरीत होतात. खूप जास्त मोठ्या गॅसवर वडे तळायचे नाही. इथे तुम्ही वड्यांचा रंग बघू शकता. अजिबात तेलामध्ये वडे फुटलेले नाहीत किंवा विरघळलेले नाहीत, अगदी परफेक्ट असे कुरकुरीत आपले वडे बनवून तयार झाले. तर बघू शकता किती सुंदर आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. तर इथं मी पहिली बॅच तळून घेतलेली. अशाच पद्धतीने मी इतरसुद्धा वडे तळून घेतले होते. तर सुरुवातीला मी 4 वडे तळून घेतले. त्यानंतर मग तेल व्यवस्थित तापल्याच्या नंतर मग मी भरपूर सारे वडे घातले. पण तुम्ही 4-4च तळून घ्या, खूप जास्त तळायची घाई करू नका. हे बघा, मस्त असे हे वडे तळून घेतले आहेत. खूप जास्त मोठ्या फ्लेमवर जर वडे तळून घेतले तर वरून तर रंग छान येतो, पण ते तेवढे कुरकुरीत होत नाही. आणि हे वडे खूप वेळ तर कुरकुरीतच राहिले होते, म्हणजे खूप लवकर असे मऊ पडले नाही. हे बघा, अगदी मस्त असे आपले सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. चला, तर तुम्ही वड्यांचा रंग बघू शकता. यामध्ये आपण लाल मिरची पावडर घातल्यामुळे वड्यांना खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि एकूण एक vada आपला मस्त असा परफेक्ट तयार झाला आहे. अजिबात एकही vada फुटला नाही तेलामध्ये किंवा आपलं तेलसुद्धा खराब झालं नाही. तर यासोबत खाण्यासाठीची एक मस्त अशी सिंपल आणि चविष्ट अशी चटणीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, किती मस्त हा vada तयार झालेला आहे. वरून अजिबात तेलकट दिसत नाही आणि मस्त हा vada गरमागरम वरून कुरकुरीत आतून मस्त असा हा जाळीदार असा vada तयार झालेला आहे. हे वडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर चला वडे साईडला ठेवूया आणि मस्त अशी ही चटणी बनवून घेऊया.
तर ह्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला वड्यांसाठी शेंगदाणे बारीक करून घेतले होते, तर त्यामधलेच थोडेसे शेंगदाणे मी साईडला ठेवले. यामध्ये कोथिंबीर घालायची. इथं मी 2 हिरव्या मिरच्या घातल्या, तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त हिरवी मिरची करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तर यामध्ये तुम्ही चमचाभर दहीसुद्धा घालू शकता, पण सध्या पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे दह्यामुळे काय होतं ना, आपल्याला खाताना घशामध्ये तडतड होण्याची शक्यता असते, आंबट असतं, त्यामुळे मी इथं साधी चटणी बनवलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घालू शकता पाणी घालण्याच्या ऐवजी, ती सुद्धा चटणी चवीला खूप छान लागते. पण ही साधी सिंपल जी चटणी आहे ना, ही कोणीही खाऊ शकतं, म्हणजे लहानांपासून वृद्धांपर्यंत कोणालाही खाता येईल अशी ही चटणी आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करा. तर मंडळी, तुम्ही वेळात वेळ काढून ही संपूर्ण रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि तुमचे काही सजेशन असेल, काही आवडती रेसिपी असेल ती सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हे जे वडे आहेत हे तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी अगदी परफेक्ट आहे, न चुकणारी आहे, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता. तर चला मी मस्त ताट वाढून घेते. तुम्ही हे वडे एकदा घरी नक्की बनवा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.